20. मी नंतर अधिकाऱ्याला विचार केला, अरे 110 कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी फंड पाहिजे.
राष्ट्रवादी जसे भ्रष्टाचारी आहे तसं भाजप सुद्धा भ्रष्टाचारी आहे, यात काय त्या शंका? आणि म्हणून ते एकमेकांवर चिखल उडवत आहेत आणि निवडणुका झाल्यानंतर हे एकमेकांच्या गळ्याला मिठे मारणार आहेत. हे खोटं नाटक आहे. कारण की भाजपने जर हे काढलं ना तर भाजपचे सुद्धा कितीतरी घोटाळे आहेत ना. मग भाजपच्या घोटाळ्यांविषयी सुद्धा चितळे कमिटीमध्ये लिहिलं गेलेलं आहे.
मला पत्रकार मित्रांनो, 99ला ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये आलो त्यावेळेस इतकी वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं माझ्याकडे आली होती. एकच प्रकरण सांगतो तुम्हाला. महाराष्ट्र कृष्णा खोरे महामंडळ माझ्याकडे दिलेलं होतं त्यावेळेस तुम्हाला आठवत असेल 5च जिल्हे आणि थोडासा धाराशिवचा भाग आणि थोडासा बीडचा भाग ते त्या महामंडळात येत होतं. त्याच्यामध्ये तुम्हाला अजूनही मी रेकॉर्ड दाखवीन, फाईल काही केलेलं नाही. त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही 330 कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, 220 कोटी झालं. 220, 330 आणि 220. मी नंतर अधिकाऱ्याला विचार केला, अरे 110 कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी फंड पाहिजे, म्हणून त्याच्यात 100 कोटी वाढवण्यात आले. आणि मग हे 100 कोटी वाढवत आहेत म्हणून त्या रिटायर झालेल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्याही लोकांनी 10 कोटी वाढवले, असे 110 कोटी वाढवले. पत्रकार मित्रांनो, ह्याच्यातलं एक गोष्ट पण खोटी नाही. मी अजूनही ती फाईल 330 कोटीची मान्यता दिली होती का नव्हती ती दाखवीन. मग मला काहींनी सांगितलं आता आपण ह्याच्यावर केस करू, अमकं करू. म्हणलं आता लोकांनी आपल्याला दिलं निवडून, कुठं आता ते उकरत बसतात, जाऊ दे ना, मरू द्या. आणि मी ते सोडून दिलं. वास्तविक ते काढलं असतं तर अक्षरशः हाहाकार माजला असता, कारण सगळे पुरावे होते, सह्या होत्या फाईलवर.
हा मुद्दा उचलण्याचं कारण फक्त ते पिंपरी चिंचवडची महानगरपालिकेची निवडणूक पुन्हा, आणि तिथे त्यांना काहीतरी सांगायचं आहे की नुसतं मी एकटा भ्रष्टाचारी नाही, तुम्ही सुद्धा भ्रष्टाचारी आहे. आणि ही गोष्ट खरी आहे. राष्ट्रवादी जसे भ्रष्टाचारी आहे तसं भाजप सुद्धा भ्रष्टाचारी आहे, यात काय त्या शंका? आणि म्हणून ते एकमेकांवर चिखल उडवत आहेत आणि निवडणुका झाल्यानंतर हे एकमेकांच्या गळ्याला मिठे मारणार आहेत. हे खोटं नाटक आहे, हे काही खरं नाही.
आणि
नाही, आता आपण जर पाहिलं तर अजित पवार या विषयावर बोलत नव्हते, परंतु गेल्या काही दिवसापासून अजित पवार आता या विषयावर बोलायला लागले. पण त्यांच्याच युतीमध्ये जे सध्या आहेत तेच आता बावनकुळे त्यांच्या पक्षाचे म्हणतायत भाजपचे की आमच्याजवळ सगळे पुरावे आहेत. आधी फडणवीसही म्हणत होते की बैलगाडी भरून आमच्याकडे पुरावे आहेत. आता राज ठाकरेंनी टीका केली आहे, मग ते पुरावे द्या. त्याच्यानंतर आता संजय राऊतांनी असं काही स्टेटमेंट केलं की आरोप करू नका, पुरावे द्या अजित पवार. हे सगळं एकंदरीत जर पाहिलं, हे महायुतीमधलेच आहेत, विरोधक टीका करतात, पुढे काय होणार आहे याचं काय वाटतं?
हे बघा, पुरावे सरकारकडे सगळे आहेत. मी जे काही 3-4 पत्र दिले आहेत ना, ते जरी तपासले तरी तुम्हाला अजितदादाच्या सही सगत कसा भ्रष्टाचार झालेला आहे, कायदे उल्लंघून ज्या गोष्टी करूच शकत नाही त्या गोष्टी कशा केलेल्या आहेत, हजारो कोटी कसे काढले गेलेले आहेत, मी माझ्या एका पत्रात नमूद केलेलं आहे. परंतु सरकार त्याच्याकडे लक्ष देत नाही ना, कारण हे सगळे मिली बघत आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, हे सगळे पैसे सगळे जण मिळून खात असतात. सत्ताधारी जास्त मोठा वाटा घेत आहे, पण विरोधी पक्षांना सुद्धा त्यांचा वाटा दिला जातो. ही पद्धत पूर्वीपासून आहे. त्याच्यामुळे नुसते सत्ताधारीच भ्रष्ट आहे असे नाही, तर बहुतांशी विरोधी सुद्धा हे बघा, स्वच्छ माणसं आजच्या काळात 2% सुद्धा नाहीत. 98% पुढारी भ्रष्ट आहेत. आणि जे चांगले पुढारी आहेत ना, त्यांना एका बाजूला केलं जातं, घरी पाठवलं जातं. आणि आज गुंडांचं राज्य आहे सगळं. आता कोण सत्तेमध्ये बसलेलं आहे तुम्ही बघा. हा,
नाही, आताची एकंदरीत परिस्थिती पाहिली तर भाजप आता हे सगळे अजितदादाचे घोटाळे बाहेर काढील, पुरावे कोर्टापर्यंत सादर केले असं वाटतं तुम्हाला?
अजिबात नाही, हे खोटं नाटक आहे. कारण की भाजपने जर हे काढलं ना, तर भाजपचे सुद्धा कितीतरी घोटाळे आहेत ना. मग भाजपच्या घोटाळ्यांविषयी सुद्धा चितळे कमिटीमध्ये लिहिलं गेलेलं आहे. जळगावचे तापी नदीवरचे काही पूल आहेत, 3 पूल करंट DSR ला, खरं म्हणजे पूल करण्याचं काम BNCचं असतं. BNCने त्याचं टेंडरही काढलं होतं, परंतु त्यांचे टेंडर हे 15% आसपास अबव आले. त्याच DSR ला BNCने नकार दिला की आम्ही 15% अबव देणार नाही, आम्ही फार फार तर 5% अबव, 5% अबव मंजूर करू. पण कॉन्ट्रॅक्टरने काय केलं, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी इरिगेशन डिपार्टमेंटला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांना सांगितलं की हे सगळे पूल BNCचे काढून तुम्ही इरिगेशनला घ्या, तुम्ही नव्याने टेंडर काढा आणि मग आम्ही टेंडर भरू आणि मग ते तुम्ही ऍक्सेप्ट करा. त्या पद्धतीने त्याच एस्टिमेटवर त्याच रेटचं टेंडर काढण्यात आलं आणि या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी 60%, 70%, 80% अबव टेंडर भरले. आणि ज्या रेटला 15% सुद्धा BNC ready नव्हतं टेंडर ऍक्सेप्ट करायला, तिथे त्याच रेटला 60%, 70%, 80% पुलाचे टेंडर ऍक्सेप्ट झालेले आहेत. आणि ही गोष्ट चितळेंनी त्यांच्या अहवालात नमूद केलेली आहे, याची चौकशी करा असं म्हटलेलं आहे. परंतु फडणवीसांनी ती चौकशी न करता उलट अजितदादांना क्लीन चिट दिलेली आहे. त्याच्यामुळे हे सगळे बदमाश आहेत.